नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज मी तुम्हाला फणसाच्या कुयरीची, कुयरी म्हणजे जो फणस अगदी लहान असतो त्याला कुयरी म्हणतात, तर त्याची मी भाजी तुम्हाला आज कशी करायची ते दाखवणार आहे. शक्यतो ही अशी भाजी करताना शक्यतो कोवळा फणस घ्यावा, कारण तो आपल्याला चिरायला वगैरे सोपं जातं. आणि जर तुम्ही थोडा वाढलेला फणस घेतला तर मग त्या आठळ्या त्याला व्हायला सुरुवात झालेली असते आणि मग त्या आठळ्यांना कोशेटा धरलेला असतो आणि तो शिजत नाही पटकन आणि त्याच्यामुळे तो आपल्याला काढावाच लागतो, ती आठळी सोलून घ्यावी लागते आणि मग आपलं काम वाढतं. त्यामुळे ही फणसाची भाजी करताना अशी लहानात लहान कुयरीच घ्यावी भाजीला, म्हणजे आपण सरसकट ती सालं एकदा काढली की सरसकट आपण सालं आणि आत एक असा दांडा असतो त्याला कोय म्हणतात, ते काढून आपण सरसकट सगळं चिरू शकतो. आता आपण फणस चिरायला घेऊया आणि मी तुम्हाला विळीवरच चिरून दाखवणार आहे, कारण मला काय सुरीची तेवढी प्रॅक्टिस नाही आहे. मी पूर्वीपासून विळीच वापरत आले, त्यामुळे मी विळीवरच तुम्हाला दाखवते. तर त्याच्या आधी आपण फणस चिरण्याच्या आधी आपण हाताला तेल लावून घेऊया आणि थोडंसं आपण विळीला पण तेल लावून घेऊया, म्हणजे जास्त चीक विळीला चिकटत नाही. असं लावून घ्यायचं तेल, म्हणजे तेवढा चीक कमी लागतो. आणि आता आपण फणस चिरूया. आधी हा डेखाचा भाग मी काढून घेते. हा बघा, असं चीक असतो त्याला, असा डेखालाच ते पुसून घ्यायचा. चीक हा असा येतच राहतो, त्यामुळे असं गोल फिरवलं की जरा कमी होतो. हे बघा, आणि आता मी ह्याचे असे एवढाले तुकडे करून घेते आणि मग आपण त्याची सालं काढूया. हे बघा, म्हणजे आता आपल्याला सालं काढायला सोपं जाईल. हे साल खूप कडक असतं, त्याच्यामुळे हे साल काढताना सुद्धा खूप सांभाळून काढावं लागतं ते. हे अशा पद्धतीने मी सगळ्या ह्या तिन्ही तुकड्यांची आता सालं काढून घेते.
ही बघा, ही सालं आता आपली काढून झाली आणि आता हे असं आपण चिरून घेतलं आहे. आता ह्याच्या आपल्याला फोडी करायची आहेत, तर मी आता ह्याचे परत असे 4 भाग करणार आहे. हे बघा, असे 4 भाग करणार आहे. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा हा थोडा कडक भाग असतो. ॲक्च्युअल फणस जेव्हा पूर्ण पिकतो, मोठा होतो आणि त्याच्यामध्ये जो लांबच्या लांब दांडा निघतो त्याला गरे आपण काढल्यानंतर त्याला पोय म्हणतात. तर ही पोयच आहे, पण ही थोडी आत्ता कोळा फणस असल्यामुळे कोळी आहे, पण तरी ती आपण काढूया, म्हणजे आपल्याला ती भाजीत नको. ही बघा, ही अशी काढून घ्यायची. जेव्हा फणस पिकतो, पूर्ण पिकलेला फणस असतो आणि जेव्हा आपण गरे खायला घेतो तेव्हा ही मधली पोय खूप कडक असते, एकदम असा लांब दांडा निघतो तो अख्खाच्या अख्खा आणि खूप कडक असते. आता ह्याचे आपल्याला बारीक तुकडे करून चिरून घ्यायचं आणि चिरल्यानंतर लगेच ते पाण्यात टाकायचं, कारण केळं बिळं कसं किंवा वांगं काळं पडतं नंतर, तसं हे पण काळं पडतं, त्याच्यामुळे चिरल्याबरोबर असं चिरून घ्यायचं आणि लगेच पाण्यात टाकायचं. हा बघा, आता सगळा चिरून झालेला आहे आणि अशा मी फोडी केलेत. आणि हे जरी मी पाणी आधी घातलं असलं फोडी टाकण्यासाठी तरी आता हे पाणी मी पूर्ण काढून टाकणार आहे आणि कुकरमध्ये याच्या 3 चिट्या करून घेणार आहे. फणस हा कोवळा आहे ना, त्याच्यामुळे 3 चिट्यांमध्ये हा चांगला शिजतो. आणि आपल्याला भाजीत शेंगदाणे घालायचे आहेत, त्याच्यामुळे मी ही शेंगदाणे भिजत टाकले होते. आता ह्याचं पण मी पाणी काढून टाकणार आहे आणि ह्या फोडींबरोबरच ते दाणे पण मी शिजवून घेणार आहे. हे दोन्ही आपण कुकरमध्ये 3 चिट्या करून घेऊया आता. नंतर आपण पुढची कृती बघूया. फणस आणि शेंगदाणे हे आपण 3 चिट्या करून कुकरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. आता आपण भाजी करण्यासाठी फोडणी करूया. त्यासाठी मी कढई तापत ठेवली आहे आणि आता आपण फोडणीसाठी तेल घालूया. साधारण 2 ते 3 पळ्या मी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावर आपण सगळ्यात आधी त्यात मोहरी घालूया. आता घालूया जिरं आणि जिऱ्यानंतर हिंग घालूया आणि हळद.
आता या फोडणीमध्ये आपण घालूया या लाल मिरच्या. आता आपण हे घालूया शेंगदाणे. शेंगदाणे आता आपण थोडे परतून घेऊया आणि मग हा आपण फणस शिजवला की नाही हाही याच्यात घालूया. हे पण आता आपण छान ढवळून घेऊया. फोडणी सगळी फणसाच्या फोडीला लागेपर्यंत आपण हे परतून घेऊया. परतून झाल्यावर आपण त्यामध्ये घालूया थोडासा गोडा मसाला. हा चमचा लहान आहे म्हणून मी अजून एक चमचा घालते. आता घालूया ही लाल मिरचीची पावडर. आता घालूया गूळ. एकदा आता आपण ढवळून घेऊया आणि मग मीठ घालूया. ढवळून झाल्यावर आता आपण घालूया चवीप्रमाणे मीठ. आपण आपापल्या चवीप्रमाणे मीठ घालावं. मीठ ढवळून झालं आता. आता आपण घालूया ओलं खोबरं. ओल्या खोबऱ्यामुळे ही भाजी खूप छान चवदार लागते. आता सगळे जिन्नस घालून झाल्यावर ही भाजी आपण चांगली ढवळून घेतली आहे आणि ते मसाले सगळे चांगले एकजीव लागावे भाजीला म्हणून आपण आता त्याला थोडंसं पाणी घालूया, म्हणजे ते मसाले चांगले मिक्स होतील. खूप पाणी घालायचं नाही आपल्याला, साधारण वाटी ते 1.5 वाटी पाणी आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे. आता आपण भाजीवर झाकण ठेवूया, म्हणजे ते मसाले सगळे छान एकजीव होतील. साधारण 5 मिनिटं हे झाकण ठेवून आपण त्याला वाफ आणायची. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे झाकण काढून एकदा ढवळूया. वा, मस्त मस्त आता वाफ आलेली आहे छान. हे बघा, अशी इतपत अशी ओलसर भाजी झाली आहे आता. ही आपण कुकरमध्ये आधीच शेंगदाणे आणि हे फणस वाफवून घेतला होता, त्यामुळे ही भाजी शिजायला काही वेळ लागत नाही. आणि आता आपण 5 मिनिटं झाकण ठेवून दणकून वाफ पण आणली, त्याच्यामुळे ती आता मस्त अशी झाली ही बघा. आणि आता सगळ्यात शेवटी घालू आपण ही कोथिंबीर.
मी लाल मिरच्या या फोडणीतच घातल्या होत्या, पण तुम्ही जर भाजी तयार झाल्यानंतर परत फोडणी करून लाल मिरच्यांचे तुकडे त्या फोडणीत घालून जरी वरून पण फोडणी अशी दिली तरी पण चालते, ती पण भाजी छान लागते. आता ही भाजी खाण्यासाठी तयार आहे. किती मस्त दिसते भाजी. कशी वाटली ही फणसाच्या भाजीची रेसिपी? जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.